श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहात? मजेत आहात ना? असलंच पाहिजे, कारण तुमची पूर्ण कनेक्टिव्हिटी माझ्याशी आहे. तर आताची एनर्जी जी आपण चेक करणार आहे ती फेब्रुवारी महिन्यासाठी असणार आहे. फेब्रुवारी महिन्यात मीन राशीसाठी तुमचं राशी भविष्य काय असणार आहे, कोणत्या गोष्टी तुमच्या आयुष्यात घडणार आहेत हे आता आपण बघणार आहे दोन हजार सव्वीस मध्ये. श्री स्वामी समर्थ. एनर्जी लास्टपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व एनर्जी मॅच होऊन जाईल. देवाचं नामस्मरण करा. ज्या देवतांना तुम्ही मानता त्या देवताची एनर्जी त्या देवतेचं नाव घ्यायला विसरू नका. चिडचिड का होते आहे तुमची? चिडचिड का करताय? श्री स्वामी समर्थ. फेब्रुवारी महिन्याची एनर्जी काय असणार आहे? फेब्रुवारी महिन्याची एनर्जी काय काय असणार आहे तुमची मीन राशीसाठी? दुःख, टेन्शन, डिप्रेशन, एक डेव्हिलची एनर्जी आहे. त्रासलेले आहात, कंटाळलेले आहात. मीन राशीला ग्रहण आहे आता सध्या, खूप त्रासात आहात. थर्ड पार्टी सिच्युएशन आहे. लव्ह रिलेशन मधून धोका पचवलेला आहे. एखाद्या व्यक्तीने तुम्हाला फसवलेलं आहे, त्यामुळे आता खूप त्रासात आहात तुम्ही. अबंडन्स, पैसा वगैरे तुमच्या आयुष्यामध्ये जे होतं ते कुठेतरी संपलंय. परत एकदा त्या गोष्टीची गरज आहे, त्या गोष्टीची तुम्हाला गरज आहे, पण ती गरज पूर्ण होत नाही, कारण पूर्ण डेव्हिलची एनर्जी आहे. पूर्ण तुमचं शरीर जे आहे ते ब्लॅक मॅजिकने झालेलं आहे, भरलेलं आहे आणि त्यात चांगली एनर्जी कुठं दिसतच नाहीये. सगळं तुमच्या सोबत आहे, पण जे गेलंय, जे आयुष्यातून संपलंय ते परत नाहीये. त्यामुळे हा महिना सुद्धा तुम्हाला असं वाटतं की खूप त्रासाचा आहे, मला खूप त्रास होत आहे. लव्ह रिलेशनच्या थ्रू सुद्धा त्रास होत आहे, चिडचिड होत आहे, मनस्ताप होत आहे. जे झालं आयुष्यात त्याचा सुद्धा तुम्हाला खूप असं म्हणजे इतकं वाईट वाटतंय मनापासून की जेणेकरून ते वाईट का झालं, कशासाठी झालं, मला हे पाहिलं अपेक्षित नव्हतं. अशा काही गोष्टी तुमच्या आयुष्यात घडल्यात आणि एखाद्या व्यक्तीने तुम्हाला खूप त्रास दिलाय. मला तर असं दिसतंय की कर्ज वगैरे सुद्धा झालेलं असावं, त्या गोष्टीतून सुद्धा तुम्ही त्रासलेले आहात. लहान लेकरांना हा महिना चांगला आहे, बट बघा, एखादी व्यक्ती तुम्हाला सोडून गेलेली दिसते आहे. स्ट्रॉंग एनर्जी आहे. एक व्यक्ती आहे ती सोडून गेलेली आहे. थर्ड पार्टी सिच्युएशन आहे, त्यामुळे तुम्हाला डेव्हिलची एनर्जी दिसते आहे. त्या व्यक्तीची डेव्हिलची एनर्जी आहे, त्या व्यक्तीने तुम्हाला डेव्हिलची एनर्जी केलेली आहे. आणि ही व्यक्ती जी आहे ती तुमची पार्टनर असू शकतात. जास्त एनर्जी तर मुलं बाळ संसार पूर्ण विस्कटलाय, घरात वादविवाद होतोय, भांडण होतोय, त्रास होतोय, अशा अशा काही गोष्टी आहेत ते तुमच्यामध्ये घडलेल्या आहे. मीन राशीसाठीच ग्रहण आलेलं आहे, ग्रहण लागलेलं आहे तुमच्या आयुष्याला, सगळं संपलंय, थांबलंय, इथून पुढे चांगल्या काही गोष्टी घडणार नाही. ह्याचा त्रास, याचा मनस्ताप खूप तुम्हाला या महिन्यामध्ये डिप्रेशन पूर्ण झालेलं आहे. अक्षरशः तुम्हाला आता असं वाटत आहे काहीतरी खाऊन जीव द्यावा, इतकी म्हणजे वाईट परिस्थिती तुमची, संपल्यासारखं सगळं झालेलं आहे. डेव्हिलची एनर्जी आहे, त्यामुळं इथं सगळी स्पष्ट एनर्जी दिसते आहे की तुमच्यावरती निगेटिव्ह गोष्टीचा हॅवी झालेला आहे. आता झालेली पौर्णिमा एक तारखेला फेब्रुवारी महिन्याची, ही एनर्जी तुम्हाला काय सांगताना दिसत आहे? तुमचं स्वप्न, तुमचं जे मन आहे, स्वभाव जो आहे तो स्वतःसाठी जगा. जे झालं ते सोडून द्या. ज्यांचं कर्म होतं ते निघून गेले, ज्यांचं कार्य होतं ते तिथपर्यंत आपल्याला सोबत राहिले, आपल्या आयुष्यातून निघून गेले. आपल्यामध्ये आता ब्लॅक मॅजिक झालेलं आहे, ब्लॅक गोष्टी आपल्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झालेल्या आहेत, त्या कुठेतरी आपल्यामधून रिमूव्ह व्हावं. याच्यासाठी आपल्याला स्वतःसाठी जगायचं आहे, स्वतःचा विचार करायचा आहे, स्वतःला परत एकदा त्या मोडवर आणायचं आहे, जेणेकरून ते जगता आपल्याला यावं. कृतज्ञते कृतज्ञता का अभ्यास करे स्वतः. बघा, बरोबर मी सांगितलं मगाशी तुम्हाला, ज्या लोकांनी इतकं वाईट जर तुम्हाला दिलं असेल तर नक्कीच आपण त्या व्यक्तीचा विचार करून झुरत बसण्यात काहीच अर्थ अर्थ नाही. त्या व्यक्तीने असं केलं, त्या व्यक्तीने तसं केलं, झालं गेलं, ते त्याच्या मार्गाला गेलेलं आहे ऑलरेडी. आता आपलं आयुष्य कसं जगायचं, काय करायचं आहे हे आपल्या हातामध्ये आहे. आपण ठरवायचं आहे की हे काय चाललेलं आहे आयुष्यामध्ये आणि हे किती दिवसात बदलेल. तुमचा पूर्ण महिना तर असाच जाणार आहे की मला त्रास झाला, मला वेदना झाल्या, मला असं केलं, मला तसं केलं, माझं वाईट झालं, माझ्या आयुष्यात इतकं इतकं चांगलं होतं, मी इतकं इतकं चांगला होतो होते आणि मी आता शून्यावर आले, मला डेव्हिलची एनर्जी झाली एनर्जी झाली, मला ब्लॅक मॅजिक झालं, अशा काही गोष्टी तुमच्यामध्ये घडताना दिसत आहेत. आता ही जी कार्ड काढलेली आहेत ती यासाठी आहेत की तुमच्यामध्ये आता या फेब्रुवारी महिन्यामध्ये बदल घडेल का आणि तो कोणत्या पद्धतीने घडेल, किंवा एखादी गोष्ट जर तुमच्या या महिन्यामध्ये मोठी सक्सेस कोणत्या गोष्टीचं जर होणार असेल तर ते होईल का, हे आपण बघूया. तीन महिने लागतील, फाईव्ह डे, फोर मंथ. बघा, या महिन्यामध्ये नाही झाली तर बरोबर पाडव्यापर्यंत नक्की होताना दिसत आहे. पाडव्यामध्ये एक नवीन चॅप्टर आपल्या आयुष्यामध्ये सुरू होते, नवीन गोष्टी, नवीन वेळ, नवीन वर्ष, मराठी महिन्यातला नवीन वर्ष सुरू होतं. त्यामुळे त्या काळामध्ये थोड्याशा गोष्टी बदलत असतात. आई देवी मातेचा कौल तुमच्यासाठी काय आहे? श्री स्वामी समर्थ.
पूर्ण गुंतलाय तुम्ही, जाळं तयार झाले तुमच्या भोवती, जेणेकरून तुम्ही या जाळ्यातून बाहेर पडत नाहीये, त्रास होतोय, वेदना होते, कुणाला सांगू, कुणाला कुणासोबत शेअर देखील करू शकत नाहीये, कारण तुम्ही तुमच्या गुंत्यातच अडकलेला आहात. तुम्ही करायला गेल्याला एक गेला, करायला गेला वेगळंच आणि तिसरंच झालं आणि मार्ग तिसराच पकडला. सगळे जवळच्या लोकांनी तुम्हाला विश्वासघात करून तुम्हाला त्या जाळ्यात गुरफटून टाकलं. तुम्हाला वाटलं की इतकं मोठं होणार नाही, पण ते ते झालं. चुकून का होईना पण ते झालं आणि त्यात तुम्ही अडकलेला आहात, पूर्ण अडकलेला आहात. आता होप्स नाहीये, तुम्हाला आशा नाहीये की मी यातून बाहेर पडेल का? इतकं तुम्ही स्वतःभोवती फिरत आहे. तो विचार जो आहे तो तुमच्या डोक्यात फिरत आहे. पण नक्कीच तुम्ही यातून बाहेर पडणार आहे, नक्कीच बाहेर पडणार आहे. पण या हृदयामध्ये ज्या वाईट गोष्टी तुमच्या साठलेल्या आहेत त्या कुठेतरी बॅकफायर बॅकफायर केल्या पाहिजेत, रिमूव्ह केल्या पाहिजेत. परत एकदा स्टँड घेतला पाहिजे, त्या गोष्टी तुम्ही जगला पाहिजे, तयार झाला पाहिजेत. कुटुंब तुमचं नसेल तरी कुटुंब तयार केलं पाहिजे, त्या गोष्टीपर्यंत तुम्हाला पोहोचलं पाहिजे. एक दोन तीन चार पाच सहा सात दहा अकरा. स्वामी समर्थांची सेवा करत नसाल तर नक्की तुम्ही स्वामी सेवा करे स्वा स्वामी सेवेकरी व्हा असंच मी सांगेल, कारण स्वामी यातून खूप जणांना वाचवलेलं आहे. तसं तुम्हाला सुद्धा वाचवतील, नक्कीच वाचवतील. आणि नक्की तुम्ही जर स्वामी सेवेकरी असाल तर स्वामींनी ऑलरेडी तुम्हाला तारलेलं आहे. तुम्ही चिंता सोडून द्या, स्वामींवरती सगळा भार टाकून द्या. स्वामी तुमचं सगळं अं, आयुष्याचा उद्धार करतील. फक्त स्वामी सेवा कधीच सोडू नका. स्वामींच्या वरती भरोसा ठेवा, स्वामी सगळं चांगलं करतील. श्री स्वामी समर्थ. एनर्जी कशी वाटली हे सांगायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून लाईव्ह वगैरे आले तर तुम्हाला एनर्जी बघायला मिळेल. आणि पर्सनल रिडिंग घेण्यासाठी आपल्याकडे पैसे वगैरे फी वगैरे देण्यासाठी पैसे आपल्याकडे नसतात, तर अशा लोकांनी लाईव्हवरती येण्यासाठी, मला प्रश्न विचारण्यासाठी, फ्रीमध्ये उत्तर मिळवण्यासाठी लाईव्हवरती जॉईन होण्यासाठी सबस्क्राईब करा चॅनलला, जेणेकरून मी लाईव्हवरती आले तर लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल, दिसून जाईल की ताई आता लाईव्ह आलेले आहेत. आपल्याला न पैसे देता आपण लाईव्ह बघू शकतो. तर श्री स्वामी समर्थ. एनर्जी कशी वाटली हे सांगायला विसरू नका. कमेंटमध्ये तुमच्या कुलदेवतेचं, ज्या गुरूंची तुम्ही सेवा करताय त्या गुरूंचं नाव लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.